मका हे बघा, हे चांगला मोठा कुठं मका भेटेल आई वा.
आतमध्येच बघा, आतमध्येच.
हे बघ, ए, इकडे हो, इकडे.
हा हा, हे बघा मका, मोठा मका बघा.
कुठं कुठं कुठं
हा मका.
हे मोठं आहे.
मका हो.
थांब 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 थांब, हे आहे कोळंब कोळंब.
तुम्ही कुठून आलेत?
मी मुंबई.
मुंबई. अरे यो कावला मक्का जावरा जुन निघलाय.
कावला मका का जुना असं घे. हे थांब रे, इकडे बघ इकडे बघ. हे मस्त ओरिजिनल मका आहे, ओरिजिनल दाना पण ओरिजिनल.
आमच्या शेताचं नुकसान केलंय भरपूर.
आई शपथ, ए सफेद दाना. हे डोकरीचा केस.
ही आमची रुंदा.
हे बघ, हे एक नंबर बघ, हे खायला मजा आहे नाही.
नाही, मका का दाखव.
मका बघ, मका हे थांबा एक मिनिट. आणि इकडं बघ. आपण खातो ना, आपण साधं मका असतात.
आदर घे.
हम्म.
गिली गिली हुच्चा.
झुम नको करू, झुम नको करू.
मक्या चोरायला आलेत बघा.
बघू शकता मक्का चोर आलेलो आम्ही. इकडे लय मक्की पडल्यात रो.
हम्म. हा बघ,
एक झाडात चार मक्की.
हा बघ मोठाच बघ.
हे बघ काफी.
असती.
मी मुंबईचं ओरिजिनल चोर आहेत. आवरं मका चोरल्यान तुला लाज बीज काही नाही वाटली? मका चोराला एक गावल्या लय मेरता नाही, मग तुम्ही मका चोरल्या घर आवर यार. आशू मका चोर, मका चोर, मुंबईतले मके चोर. हे परत गेला के परत गेला मक्या ना, त्यांचा पोट भरणारच ना. ओरिजिनल चोर आहेत. एक पिशवी भरली, आता ही दुसरी. आपला तिघांचाच वाट आहे हो या चोरीन. अजिबात कोणाला द्यायचा ना. हे सगळं असं मोठं मोठं जाण्यावालाच कुरा. आशू या बा इथे आहेत बघ.